हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत पालक पुरी, जे की लहान मुलेंना अगदी चालत फिरत खातील. छान असा पालक इथे मी घेतलेला आहे. आज सगळ्यात अगोदर ना स्वच्छ धुवून घेतला आहे. कोवळा पालक आहे. बाजारात अगदी छान फ्रेश पालक आता मिळतोय. तर छान असा पालक आणलाय आणि छान व्यवस्थित त्याला ना व्यवस्थित धुवून वगैरे घेतला. त्यानंतर त्याला बारीक कट करून घेतला, त्याचे देठ वगैरे काढून घेतले. 4-5 लसण पाकळ्या घेतल्या, 2-3 हिरवी मिरची घेतली, ओवा घेतला आहे आणि जिरे घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य ना आपल्याला छान बारीक मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी यामध्ये मी घातलं आहे आवश्यकतेनुसार, जेणेकरून याला छान पालकला पाणी सुटतंच आणि याची प्युरी तयार होईल असं इतपत पाणी घातलेलं आहे. आणि इथे ना आता आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे साधारणतः 3 चमचे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कशाच्याही मोजून घेऊ शकता किंवा अंदाजाने सुद्धा घेऊ शकता. तर व्यवस्थित इथे आपण जी प्युरी करून घेतली होती ना, तर ती इथे यामध्ये टाकून घ्यायची. इथं ना पाणीसुद्धा आपल्याला घालायची जास्त गरज पडत नाही, आवश्यकतेनुसार फक्त हाताला लावून तेवढंच घ्यावं लागतं. हळद टाकलेली आहे रंग येण्यासाठी, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि वरून ना यावरती तीळ घालायचे आहेत, जेणेकरून ना छान पुरीवरती दिसतात आणि छान टेस्टसुद्धा येते तिळाने. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे इथे. इथे टाकण्याऐवजी तुम्ही ना आपण जेव्हा पालक मिक्सरमधून काढला ना त्यावेळेला सुद्धा घालू शकतो, जेणेकरून छान बारीक मिक्सरमध्ये होते. पण मी इथे वरून टाकलेली आहे. आणि यामध्ये ना आता थोडं अगदी ना आधी अजिबात पाणी घालायचं नाही, जेवढं आपण पालकमध्ये पाणी टाकलं होतं ना त्याच्यातच मळून घ्यायचं आणि त्यानंतर जसं लागेल तसं ना थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान याचं पीठ मळून घ्यायचं, घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि थोडंसं वरून तेल लावायचं आणि 10 मिनिटासाठी हा पिठाचा गोळा असाच ठेवून द्यायचा. छान भिजू द्यायचं हे पीठ, जेणेकरून पुऱ्या छान फुगतात. नंतर ना आता आपल्याला पुरी करायची आहे ना, त्यासाठी इथे आपण छोटे छोटे सुद्धा गोळे करू शकतो. असे छोटे छोटे 2-3 मी गोळे बनवून घेतलेत आणि त्याच्या आता जशा आपल्याला पाहिजे तशा आकाराच्या इथे पुऱ्या बनवून घ्यायच्या. एक एक पुरी लाटण्यामध्ये ना बराचसा वेळ जातो आपला आणि सकाळची घाईच्या वेळेला वगैरे जर आपण करत असलो ना तर खूप जास्त वेळ जातो एक एक पुरी लाटण्यामध्ये, मग ते तळण्यामध्ये. याच्याऐवजी ना आपण काय करायचं, जसं पोळी लाटतो ना तसं थोडासा जास्त पिठाचा गोळा घ्यायचा आणि याची ना मोठी अशी पोळी लाटून घ्यायची. गोलसर पोळी, जास्त पातळही नाही आणि जास्त अशी जाडसरही नाही, मीडियम आकाराची आपण जशा पोळ्या करतो ना तशी मोठी एक पोळी लाटून घ्यायची. आणि त्यानंतर ना मग त्याचे ना एक असं काट्याचा ग्लास वगैरे असतो ना त्याने ना अशा व्यवस्थित याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. याने काय होतं, आपला बराचसा वेळ वाचतो आणि आपल्या आपण ज्या पुऱ्या बनवतो ना ह्या पटकन बनवल्या जातात. अगदी सकाळच्या वेळेला जरी नाश्त्याच्या वेळेला जरी तुम्ही बनवत असाल ना तर अगदी 10 ते 15 मिनिटात हा बनवून नाश्ता तयार होतो आणि अजिबात जास्त वेळसुद्धा लागणार नाही तुमचा. बऱ्यापैकी एक एक पुरी लाटण्यापेक्षा याने वेळ वाचणार आहे. तर अशाच मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या. अशा प्रकारे जर आपण बनवलं ना बऱ्यापैकी मुलांच्या पोटात भाज्या पण जातात. आता पालकची भाजी म्हटलं ना बऱ्यापैकी लहान मुलांना नाक मुरडतात, नको म्हणतात खायला. तर अशा जर आपण भाजीची वेगळा पदार्थ बनवून दिला ना तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर इथे ना सगळ्या आपल्या पुऱ्या छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला ना याच्यानं तळून घ्यायच्यात. तर एका कढईमध्ये ना तेल घेतलं आहे आणि छान कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल ना मीडियम गॅसवरतीच म्हणजे ठेवायचं, जेणेकरून तेल छान कडक तापलं जातं आणि पुऱ्यासुद्धा छान फुगतात. आणि पटकन जास्त कडक जर तापून घेतलं ना फुल गॅसवरती पटकन पुरी करपली जाते आणि आतून ती कच्चीच राहते. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच तेल छान कडक होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये छान पुऱ्या ज्या आहेत ना आपल्या त्या तळून घ्यायच्या. तर इथे ना आता व्यवस्थित आपल्या दोन्ही साईडनी पुऱ्या तळलेल्या आहेत. आता ह्या काढून घ्यायच्या एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर मग दुसऱ्या ज्या काही राहिलेल्या आहेत ना त्या सगळ्या व्यवस्थित अशाच तळून घ्यायच्या. तर इथे बघू शकता पालकच्या भाजीमुळे किती छान ग्रीन असा कलर आलेला आहे पुऱ्यांना, हिरवागार पुऱ्या दिसतात आणि मुलेसुद्धा पिलूने तर खूप जास्त आवडीने खाल्ल्या. कधीतरी मुलांना काहीतरी नाश्त्याच्या वेळेला किंवा इतर वेळी कधीही दुपारच्या वेळेला काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं ना तर असा पदार्थ आपण नक्कीच बनवू शकतो. तर सगळ्या छान अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तीळ टाकले होते आपण, ते सुद्धा किती छान दिसत आहेत पुरीवरती. मस्त मऊ लुसलुशीत ह्या पुऱ्या होतात, अजिबात कडक होत नाहीत. कडक होतात त्या वेगळ्या होतात, ह्या ना खूप छान मऊ झालेल्या आहेत. अगदी तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा लहान मुलं असतील ना तर चालत फिरतसुद्धा खाऊ शकतात. अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. किती छान मस्त झालेल्या आहेत त्या तुम्हाला दिसतच आहेत. तर अशी रेसिपी ना तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा एक वेळेस असा हा पदार्थ नक्कीच करून खाऊ घाला आणि तुम्हीसुद्धा करून खा. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.